श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, कटकट होतात, भांडण होतात घरामध्ये, एक प्रकारे म्हणजे म्हणतात की आपल्याला मन लागत नाही घरी जाण्याचं. आणि घरामध्ये आर्थिक अडचणीसुद्धा आहे. चारी बाजूनी जेवढा पैसा कमवतो तो सगळा घरातून निघून जातो. माता लक्ष्मी घरात थांबत नाही, मन स्थिर राहतं, म्हणजे अलक्ष्मी आपल्या घरी सदैव नांदते. अशा वेळेस काय करावं? अशा वेळेस खूप छोटासा उपाय आहे आणि तो गुरुवारी करायचा आहे. स्वामी समर्थांचं नाव घ्यायचं आहे. गुरुवारी स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे वस्त्र परिधान करायचे आहे आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे पितळेचा जो आपला कलश असतो तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता आणि एक रुपयाचं नाणं किंवा सुपारी हे त्यात टाकायचं आहे तुम्हाला. आणि गुरुवारी तो तांब्या हातात घेऊन स्वामींना एक प्रार्थना करायची आहे. तुमची जी कुलदैवत आहे, देव आहे, त्यांना प्रार्थना करायचं आहे की हे देवा, माझ्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती निघून जाऊन दे, ज्या अडचणी आहेत त्या निघून जाऊन दे आणि मला ह्याच्यातून सगळ्यातून मार्ग दाखव, माझ्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी नांदून दे, अशी प्रार्थना करून तो कलश देवासमोर गुरुवारी रात्री ठेवायचा आहे. रात्रभर तो कलश ठेवल्यानंतर शुक्रवारी पहाटे किंवा सकाळी जसं तुम्हाला जमेल तसं उठा, स्नान करा, देवाची पूजा करा आणि त्या कलशामधलं पाणी घराच्या बाहेर एखादं झाड असेल तिथे जाऊन अर्पण करायचं आहे, तुळशी मातेला नाही. असं करून बघा, त्याचा 100% बेनिफिट भेटतो, घरातील निगेटिव्हिटी निघून जाते. तर किती गुरुवार करायचा आहे? जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की माझ्या घरातील कटकट निगेटिव्हिटी दूर गेलेली आहे तोपर्यंत हा उपाय करा. कमी खर्चाचा उपाय आहे, जास्त काही खर्च नाही, म्हणजे मला असं वाटतं की नॉमिनल 0 रुपये खर्च आहे. करून बघा, कमीत कमी 5व्या गुरुवारच्या आतमध्ये तुम्हाला त्याचा बेनिफिट, त्याचा उपयोग म्हणजे काय म्हणतात त्याला, चमत्कार दिसेल. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.